नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. हरतालिका हे व्रत देवी पार्वतीने लग्नाच्या आधी शिव पती म्हणून लाभावे यासाठी केले होते. याच दिवशी त्यांची मनोकामना महादेवाने पूर्ण केली होती. म्हणून अविवाहित मुलींनी चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करायचे असते व सुवासीन स्त्री पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून हे व्रत करत असते. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी, यश व कीर्तीसाठी करतात. तर कुमारिका मुली उत्तम वर मिळावा, त्याचबरोबर कुमारिका मुली मनासारखा उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा व आराधना करतात. यंदा 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका पूजेचे मुहूर्त, पूजाविधी व तिथी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होणार असून ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 असणार आहे. उदय तिथी अनुसार शुक्रवारी 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. हरतालिकेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. आपण हरतालिकेचे 4 मुहूर्त पाहणार आहोत. सकाळी 6:02 ते संध्याकाळी 8:33 असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी 2 तास 31 मिनिट असणार आहे. हरतालिका ब्रह्ममुहूर्त जाणून घेऊयात. सकाळी 4:30 ते 5:16 ब्रह्ममुहूर्त असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11:54 ते दुपारी 12:44 असणार आहे. हरतालिके दिवशीचा राहू काळ सकाळी 10:45 ते दुपारी 12:19 असणार आहे. राहू काळामध्ये हरतालिकेची पूजा चुकूनही करू नका. या मुहूर्तावर केलेली कोणतीही पूजा पूर्ण फळ देत नाही. त्यासाठी हा राहू काळ वगळून आपण हरतालिकेची पूजा करावी. पण हरतालिकेची पूजा सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळी केली पाहिजे. पण 8:30च्या आतच हरतालिकेची पूजा करून घ्या, त्यानंतर तिथी बदलणार आहे. यासाठी हरतालिकेची पूजा 8:30च्याच आधी करून घ्यावी. हरतालिकेची पूजा कशी करावी? प्रथम एक चौरंग मांडावा. चौरंगावर सुंदर असं लाल रंगाचं आसन टाकावं. त्यावर आपण दिव्याची स्थापना करणार आहोत. दिव्यासाठी आपण तांदळाचं आसन तयार केलेलं आहे. त्यावर आपण दिव्याची स्थापना करणार आहोत. दिव्याची विधिवत पूजा करायची आहे.
दिव्याची हळदी कुंकानी अक्षता व फूल ठेवून पूजा करायची आहे. तर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. गणपतीची स्थापना करण्यासाठी इथे 2 पानं मांडलेली आहेत, त्यावर अक्षदांची रास टाकलेली आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीला हळदी कुंकू, अक्षता व फुलं वाहून गणपतीला दुर्वासुद्धा वाहायचे आहेत. गणपतीची पूजा केल्यामुळे पूजेमधील प्रत्येक विघ्न दूर होतं, म्हणून गणपतीची पूजा अवश्य केली पाहिजे. हरतालिकेच्या दिवशी वाळूचे शिवलिंग बनवले जाते व त्यांची पूजा केली जाते, कारण पार्वतीने वाळूचे शिवलिंग बनवून त्यांची पूजा केली होती, त्यामुळे आपण वाळूचे शिवलिंग बनवत आहोत. त्याचबरोबर देवी पार्वतीची सुद्धा आपण स्थापना करणार आहोत. देवी पार्वतीसोबत त्यांची सखी त्यांची सुद्धा आपण स्थापना करणार आहोत. शिवलिंगाच्या समोर आपण नंदीची सुद्धा स्थापना करणार आहोत. नंदीची स्थापना केल्याशिवाय महादेवाची पूजा परिपूर्ण मानली जात नाही, म्हणून नंदीची सुद्धा आपणास स्थापना करायची आहे. त्यानंतर आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तांदळाने अशा प्रकारे अष्टदल कमळ बनवून आपण यावर कलशाची स्थापना करणार आहोत. कलशामध्ये पाणी भरायचं आहे. कलशावर आपणास स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर स्वास्तिकच्या बाजूला 2 रेषा मारायला विसरू नका. त्याचबरोबर कलशामध्ये एक सुपारी, एक नाणं, दुर्वा, हळदी कुंकू, अक्षता व एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर कलशामध्ये आंब्याची पानं मांडून त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. नारळावर सुद्धा स्वास्तिक काढायचं आहे व बाजूला 2 रेषा ओढायच्या आहेत. वाळूने बनवलेल्या शिवलिंगाचा आपण अभिषेक करू शकत नाही, म्हणून फुलाच्या साह्याने पंचामृत व शुद्ध जलाने आपण अभिषेक करणार आहोत. त्यानंतर शिवाला बेलपत्र व पांढरे फुलं अर्पण करायची आहेत. त्याचनंतर आपण देवी पार्वतीचा सुद्धा अभिषेक करणार आहोत. फुलाच्या साह्याने अशा प्रकारे आपण देवी पार्वतीचा अभिषेक करणार आहोत. हळदी कुंकू, अक्षता व फुलं ठेवून देवी पार्वतीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर सखीची सुद्धा पूजा करायची आहे. देवी पार्वतीसोबत त्यांची सखी सुद्धा हे व्रत करत होती, म्हणून त्यांची सुद्धा आज पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता व फुलं वाहून देवी पार्वतीच्या सखींची पूजा करायची आहे. त्यानंतर नंदी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. हळदी कुंकू, अक्षता व फुलं वाहायची आहेत. अशा प्रकारे 5 विडे मांडायचे आहेत. सौभाग्य वाढावे म्हणून आपण विडे तयार करणार आहोत. विड्यामध्ये एक सुपारी, हळकुंड, बदाम व एक नाणं आहे. आपण जे विडे मांडलेले आहेत त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. फुलाच्या साह्याने जल अर्पण करून हळदी कुंकू, अक्षता व फुलं अर्पण करायची आहेत.
देवी पार्वतीने 16 झाडाची पानं 16 या संख्येत अर्पण केले होते, शिवाला अर्पण केले होते. सुवासीन स्त्रियांनी अखंड सौभाग्य लाभावे म्हणून शिव पार्वतीला 16 झाडाची पानं 16 या संख्येत अर्पण करावे व कुमारिका मुलींनी शिवासारखा पती लाभावा म्हणून 16 पानं अर्पण करायची आहेत. हरतालिकेच्या दिवशी फुलापेक्षा पानाचे महत्त्व अधिक आहे, म्हणून शिवाला पानं अर्पण करावे. त्यानंतर आपण शिवाला धोत्र्याचे बीज अर्पण करणार आहोत, कारण हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर हरतालिकेच्या पूजेमध्ये श्वेतार्काचे फुलं हे अनिवार्य आहेत. हे अर्पण केल्याशिवाय पूजा परिपूर्ण मानली जात नाही. तर मंडळी, काही भागात श्वेतार्काला रुई म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण शिवाला धोत्र्याचे फूल अर्पण करणार आहोत. या ऋतूमध्ये जे फळं उपलब्ध आहेत ते फळं आपण शिवाला अर्पण करायची आहेत. त्यानंतर शिवलिंगाला आपण वस्त्रमाळ अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर देवी पार्वतीला सुद्धा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे व पार्वतीच्या सखीला सुद्धा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर नंदी महाराजांना सुद्धा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. त्यानंतर फुलाची अशी सजावट करावी. तर मंडळी, सजावट अशी करा की कैलास आपल्या घरामध्ये अवतरला आहे असं वाटलं पाहिजे. अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरतालिकेचे व्रत केले जाते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत करण्यात येते. हर हे भगवान शंकराचे नाव आहे. शंकराची आराधना करण्यात येत असल्याने या व्रतास हरतालिका म्हणून संबोधण्यात येते. देवी पार्वतीला सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे सौभाग्याच्या वस्तू आपण देवीला अर्पण करणार आहोत. शिव पार्वतीच्या आराधनेने हे सौभाग्य व्रत फक्त महिलांसाठी आहे. निर्जला एकादशीप्रमाणे हरतालिका या व्रताच्या दिवशी उपवास केला जातो. पार्वतीने भगवान शंकराची लग्न करण्यासाठी हे व्रत केले होते. पार्वतीच्या इच्छेची पूर्तता याच दिवशी झाली होती. हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. पहिली चूक आहे जी हरतालिकेच्या दिवशी आपणास करायची नाही. या दिवशी गणपतीची पूजा केल्याशिवाय हरतालिकेची पूजेची सुरुवात करू नये. हरतालिकेच्या दिवशी व्रतस्थ स्त्रियांनी, ती कुमारिका असो की सुवासीन असो, त्यांनी दुपारी झोपायचं नसतं.
यामुळे व्रताचं काहीच पुण्य मिळत नाही. रात्रीसुद्धा याचं जागरण करावं लागतं. तिसरी चूक आहे, एकदा धरलेलं व्रत कधीच सोडू नये. हे व्रत धरसोड करायचं नसतं. खूप मोठी अडचण आलेली असेल तर व्रत सोडून पुढच्या वर्षी संकल्प करून व्रत पुन्हा धरावं. चौथी चूक आहे, हरतालिकेच्या दिवशी अपशब्द बोलू नये, कोणाचे मन दुखवू नये, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये, लोभ, मोह, ईर्ष्या यापासून लांब राहावे. पुढची चूक आहे, हरतालिकेच्या दिवशी पतीशी वाद घालू नये, कारण हे व्रत सौभाग्यासाठी असते. या दिवशी मनावर व जिभेवर संयम ठेवावा. जास्तीत जास्त शिवपार्वतीचे नामस्मरण करावे, कारण हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आयुष्य वाढण्यासाठी असते. म्हणून या दिवशी कधीही पतीशी वाद घालू नये. या दिवशी सहसा मौनच पाळावे. पुढची चूक आहे, हरतालिका व्रत पूर्ण विधिविधानाने केले आहे पण कथा ऐकली नाही किंवा वाचली नाही तर व्रताचे काहीच पुण्य पदरात पडत नाही. म्हणून हरतालिकेच्या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कथा ऐकली पाहिजे किंवा वाचली पाहिजे. पुढची चूक आहे, हरतालिकेच्या दिवशी खोटं बोलू नये. सहसा या दिवशी मौनच पाळावे. पुढची चूक आहे, व्रत अर्धवट सोडून उठू नये. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, याचे पालन केलेच पाहिजे. पुढची चूक आहे, सुवासीन स्त्रियांनी किंवा कुमारिका मुलींनी साज श्रृंगार करूनच व्रताची सुरुवात करावी. असेच पूजेला बसू नये. साज श्रृंगार करूनच पूजेला बसावे व पांढरे वस्त्र परिधान करूनच पूजा करावी. काळ्या व निळ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा करू नये. शिव पार्वतीचे असे कल्याणकारी व्रत करत असाल तर या चुका करू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पूजा संपन्न झाल्यानंतर आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर सुवासीन स्त्रियांना बोलावून हळदी कुंकू लावायचं आहे व त्यांची ओटी भरायची आहे. हरतालिकेची कथा आपल्या चॅनलवर आहे, ती जरूर ऐकावी.